देवळा तालुक्यात अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर तालुक्यातील गावांमधील नुकसानीची थेट बांधावर जात आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी पाहणी केली. कांचणे, कणकापूर, भौर या व इतर गावांच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करत सरकार तुमच्या पाठीशी आहे, सर्वांचे सरसकट पंचनामे केले जातील असे आश्वासन आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी यावेळी दिले. कांदा रोपे, मका, लाल कांदा यांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी संबंधित विभागाला त्वरित निर्देश दिले असून बळीराजाच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहू असे सांगितले. यावेळी तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, मंडळाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, उमराणा बाजार समितीचे माजी सभापती प्रशांत देवरे, प्रमोद पाटील, तालुका भाजप तालुकाध्यक्ष किशोर आहेर, देवळा कृषी बाजार समितीचे माजी उपसभापती व संचालक आबा पवार, माजी सरपंच दादा मोरे, संजय पवार, गंगाराम पवार, सुनील पवार, दीपक पवार, रवी पवार आदींसह शेतकरी तसेच सर्व पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.